हॅलो, नमस्ते प्राणीपात विद्यार्थी मित्रांनो. तर Engineer Abhi या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा मी मनापासून स्वागत करतो आहे. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचे कारण म्हणजे असे मित्रांनो की जे विद्यार्थी एम पी एस सीचा अभ्यास करतायत, जे विद्यार्थी एम पी एस सीचा अभ्यास करतात, त्यामध्ये कोणी सरळ सेवेचा अभ्यास करतात, कोणी आरोग्यसेवकचा, कोणी तलाठी, तर कोणी ग्रामसेवक, या ज्या परीक्षेचा जे अभ्यास करतात आणि ह्या ज्या सर्व परीक्षा दोन हजार सव्वीसमध्ये होणार त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहेत की हा ज्या जो एम पी एस सीचा रूल आहे दोन हजार सव्वीसमध्ये, पहिले सर्वप्रथम रूल सांगून देतो आहे तुम्हाला जो चेंज झाला आहे तो. एम पी एस सीनं एक महत्त्वाचा बदल केला आहे की पहिले जे एक ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन असायचा आणि त्याला चार ऑप्शन असायचे. एक ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन असायचा, त्याला चार ऑप्शन असायचे. त्या चारपैकी आपल्याला एक रंगवायचा होता, डार्क करायचा होता दिलेल्या पेनांनी किंवा जो वाटेवर जो असेल तो. तर आता तसं राहिलं नाही विद्या विद्यार्थी मित्रांनो, आता त्यामध्ये बदल झाला. आता चार ऑप्शन न देता त्यामध्ये एक वाढवला, चाराचे पाच केले, तो पाचवा यासाठी वाढवला. जर तुम्हाला त्या प्रश्नाचे आन्सर माहीत नसेल, उत्तर माहीत नसेल, तर तिथं तुम्ही सांगा, एम पी एस सी जे कंडक्ट करते तर त्या तिथे सांगा की मला हा क्वेश्चनचा आन्सर येत नाही, तर त्यासाठी तुम्हाला ती ऑप्शन रंगवावे लागेल. पाचवा नंबरचं जिथं क्रम दिलेला राहतो आणि त्या खाली लिहिलेलं राहते की मला माहीत नाही किंवा मला येत नाही. अशी जे नोटीस आहेत, हा जो रूल काढला आहे हा रूल आजच निघालेला आहे आणि हा लागू केव्हापासून होणार, तर हा लागू होणार एक एप्रिल दोन हजार सव्वीसच्या पुढे ज्या कोणत्याही एम पी एस सी परीक्षा कंडक्ट करणार म्हणजे घेणार त्या सर्व परीक्षाला हा नियम लागू पडणार. आता दोन हजार सव्वीस एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत जितक्याही एम पी एस सीच्या परीक्षा होणार त्यामध्ये हा नियम लागू पडणार नाही. मी काय बोलतोय ते लक्ष नीट देऊन लक्ष नीट ठेवून ऐका की दो एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत एम पी एस सी ज्या परीक्षा देणार त्या प तिथे हा रूल कंडक्ट प उपयोगी पडणार नाही, म्हणजे लागू होणार नाही. एक क्वेश्चन ऑब्जेक्टिव्ह, त्यासाठी चार क्वेश्चन राहणार, चार क्वेश्चन राह चार ऑप्शन राहणार, सॉरी चार ऑप्शन राहणार. पण जेव्हा एक एप्रिल दोन हजार सव्वीसपासून एम पी एस सी तिकडे समोर ज्या परीक्षा कंडक्ट करणार घेणार तिकडे मा लाग तिकडे मात्र हा नियम लागू पडणार. ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन एक आणि पाच ऑप्शन दिलेले राहणार. पाचवा ऑप्शन यासाठी की मला या क्वेश्चनचा आन्सर येत नाही, माहीत नाही असं त्यामध्ये लिहिलेलं राहणार आणि येत नसेल, माहीत नसेल तर ते तुम्हाला एम पी एस सीला सांगावं लागेल. हा नियम आहे एक. हा नियम मी तुम्हाला सांगू इच्छ सांगण्यासाठीच हा व्हिडिओ बनवलेला आहे.
तर हा व्हिडिओ मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला हा नियम सांगितला आणि कधी लागू होते हे सुद्धा सांगितला. तर हे अतिशय चांगलं झालं असे मला वाटते. आणि त्याचसोबत ज्या सरळ सेवेच्या भरत्या होत होत्या, आरोग्यसेवक, तलाठी, ग्रामसेवक, ह्यासुद्धा दोन हजार सव्वीसपासून एम पी एस सीला सोपवण्यात आल्या. म्हणजे आता एम पी एस सी त्या परीक्षा कंडक्ट करणार आहेत. एम पी एस सी त्या परीक्षा कंडक्ट करणार आहेत, जे की आपल्याला फी हजार हजार, नऊशे नऊशे, बाराशे बाराशे रुपये फी भरायची होती, ती आता M P S C conduct करणार. पण ती फी जी आहे ती मॅक्झिमम मला असं वाटते तीनशे पासष्ट की तीनशे सत्तर अशी काहीतरी फीज असते, अबोव पाचशे नसणारच. हा नियम काढला आहे, चांगला केला आहे. एम पी एस सीकडे गेलं, जसं की केरळमध्ये एम पी एस सी म्हणजे केरळचं जे राज्य आहे ते राज्य ज्या परीक्षा कंडक्ट करत होतं, तसं आता तसं जसं केरळला जे लागू पडते तसं आता तिथलीच स्ट्रॅटेजी महाराष्ट्रानं वापरली असं आपण म्हणू शकतो आहे. जे अनदर स्टेट आहेत इन इंडियामध्ये, तर त्या स्टेटमधून ते खूप दिवसापहिले, खूप वर्षापहिले तिकडे कंडक्ट लागू झाली होती. इथे यावर्षी दोन हजार सव्वीसपासून हे लागू होणार की दोन हजार सव्वीसमध्ये ज्या सरळ सेवेच्या भरती आहेत, तलाठी, ग्रामसेवक आणि ज्या तुम्ही सरळ सेवेचा अभ्यास करता, आरोग्यसेवक वगैरेचा, त्या सर्व आता एम पी एस सीकडे जाणार आहेत दोन हजार सव्वीसपासून. हा नियम वेगळा परीक्षे गेलेला, परीक्षे जे एम पी एस सी घेतात त्या, आणि जो पाच ऑप्शनचा नियम सांगितला मी तो एक एप्रिल दोन हजार सव्वीसपासून लागू होणार. एक एप्रिलच्या समोर जितक्याही एम पी एस सी परीक्षा कंडक्ट करणार तिकडे तो नियम लागू होणार पाच ऑप्शनचा. यामध्ये कन्फ्यूज व्हायचं नाही. आणि ज्या आता दोन हजार सव्वीसमध्ये एक्झाम होईल त्या जर आता निघाल्या तर त्या टी सी एस जे होत्या, T C S, I B P S त्या कंडक्ट करणार. जर दोन हजार सव्वीसला जर नाही निघाल्या आता या चार पाच दिवसात तर मग मात्र दोन हजार सव्वीसपासून M P S C conduct करणार. सरळ सेवा असो वा क्लर्क वगैरे जे काही तुम्ही सरळ सेवेच्या मार्फत तयारी करत होते, आरोग्यसेवक, तलाठी, ग्रामसेवक, त्या सर्व भरती, त्या सर्व परीक्षा आता एम पी एस सी घेणार. त्यासाठी एक चांगलं झालं इथे, विद्यार्थ्यांचा फायदा झाला, लुटेरी कमी झालीत. जी फीज वाढवत होते आपल्यापासून सरकार, हजार हजार नऊ नऊशे रुपये फीज घेत होते ओ बी सीवाल्यांसाठी, especially for O B C student, यांच्यापासून बरेचशी बरेचशी काही फी घेत होत घेत होते. आणि त्यानंतर एस टी, एस सी आणि पी डब्ल्यू डी या तीन जातीसाठी, या ज्या तीन जातीच्या व्यक्तीसाठी आहेत त्यासाठी फी नव्हती, फार कमी फी होती. आणि आपल्यासाठी O B C, E B C.
आपल्यासाठी फीज खूप ठेवत होते हे, तर ते आता आपल्यासाठी एम पी एस सीकडे गेल्यामुळे जास्त काही फरक पडणार नाही. जो फरक पडणार फीमध्ये तो फारसा काही पडणार नाही, पण कमी पडणार एक चांगलाही झाला. आणि जो करप्शन म्हणू शकतो आपण, होत होता नाही होत होता, तो आपण डोळ्यानं पाहिला नाही, पण जे आज सोशल मीडिया मीडियावर आपण पाहतो, मोबाईलवर वगैरे, इतका घोटाळा झाला, इतका करप्शन झालं वगैरे वगैरे वेगवेगळ्या बाबतीत, ते आता एम पी एस सीकडे झालं तर मला असं वाटते की आता ते प्रमाण कमी व्हायला पाहिजे आणि होणार असं म्हणू म्हणू शकतो आपण. तर एवढं सांगू इच्छितो. हा व्हिडिओ स्पेशली जे एम पी एस सीचा अभ्यास कर करणारे विद्यार्थी होते त्यांच्यासाठी होता. तर धन्यवाद. आणखी काही विचारायचं असलं किंवा मला काही सजेशन द्यायचं असलं तुम्हाला व्हिडिओबद्दल, आवडला नाही आवडला, असा घ्या तसा द्या, तर तसंसुद्धा तुम्ही मला सांगू शकता. धन्यवाद. भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये. Thank you.